समाजात शिक्षणाचा प्रसार जरी चांगला होत असला तरी आजही बालविवाहाचे प्रमाण लक्षणीय आहे. सातारा जिल्ह्यात मागील 1.5 वर्षात तब्बल 20 बालविवाह पोलिसांनी रोखलेले समोर आले आहेत. त्यामुळे बालविवाहाच्या या अनिष्ट प्रथेविरुद्ध जनजागृती करण्यासाठी रयत शिक्षण संस्थेच्या राब काळे प्राथमिक शाळेने अनोखी जनजागृती फेरी काढली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेने हा अनोखा उपक्रम राबविला. राजवाडा येथील मुख्य बस स्थानकासमोर आज सकाळी विवाह सुरू झाला. बस स्थानकात बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. इतक्यात पोलिसांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी अचानक येऊन हा बालविवाह रोखला व उपस्थितांना अटक केली. या अनोख्या पथनाट्याने सर्वांची मने जिंकली. या पथनाट्यात ची राघव सुतार, कु राजवी लावंड, कुमारी मदिहा कुरेशी, कुमारी मनस्वी डफळ, सुफियान नदाफ, रौनक कोळी, निर्भय गुरव हे विद्यार्थी सहभागी झाले होते. शाहू बोर्डिंग ते राजवाडा या मार्गावर या जनजागृती फेरीचे आयोजन केले होते. या उपक्रमात सौ पद्मावती शिंदे, आशा वाघमोडे, वर्षा भोसले, ज्योती ढमाळ, रिया सावंत, स्नेहा मोहिते इत्यादी शिक्षकांसह सुमारे 250हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. बालविवाहासारख्या अनिष्ट प्रथेविरुद्ध जनजागृती करण्यासाठी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी केलेले प्रयत्न नक्कीच उपयोगी ठरतील, अशी माहिती अमोल कोळेकर, मुख्याध्यापक, राब काळे प्राथमिक शाळा यांनी दिली आहे. आपण पाहत आहोत Guruchya batmya.